कोरेगाव पार्क येथील चाळीस एकर भूखंड लाटल्या प्रकरणात पार्थ पवार यांचा पाय आणखी खोलात जाणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार आणि पार्थ यांचे मामे भाऊ दिग्विजय पाटील हे दोघे अमेडिया कंपनीत पार्टनर आहेत. पार्थ पवार आणि दिग्विजय पाटील यांच्या अमेडिया कंपनीने हा संपूर्ण व्यवहार केलाय. या प्रकरणी आता सहजिल्हा निबंधक वर्ग एक संतोष अशोक हिंगाणे यांनी बावधन पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार जमीन विक्रेता शीतल तेजवानी, अमेडिया कंपनीतील भागीदार दिग्विजय पाटील आणि सहदुय्यम निबंधक रवींद्र तारू यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात आलाय. पण आता चर्चा सुरू झाली आहे ती जमीन विक्रेत्या शीतल तेजवानी यांची. त्या नेमक्या आहेत कोण आणि त्या पार्थ पवार यांच्या इतक्या जवळ कशा पोहोचल्या? शीतल तेजवानी यांचे आता अनेक कारनामे उघडकीस येऊ लागलेत. याच सगळ्या विषयावर आपण या व्हिडिओत सविस्तर बोलूया. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. तर पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीला ही जमीन विकणारी शीतल तेजवानी हिच्याबद्दल आता चक्रावून टाकणारी माहिती समोर आली आहे. या संपूर्ण व्यवहारात शीतल तेजवानी ही अत्यंत महत्त्वाचं पात्र आहे. हा चाळीस एकराचा भूखंड बॉटनिकल सर्व्हे ऑफ इंडियाच्या ताब्यात होता. पुण्यातील ही जमीन सरकारच्या ताब्यातून सोडवणं आणि त्याच्या विक्रीसाठी कधीही रद्द न होणारी पॉवर ऑफ अटर्नी तेजवानी हिनं मूळ दोनशे बहात्तर मालकांना शोधत नाममात्र दहा ते पंधरा हजार रुपये देऊन करून घेतली होती. त्यामुळे हा व्यवहार करताना शीतल तेजवानी हिनं अतिशय थंड डोक्याने सगळा प्लॅन आखला असल्याचा आरोप होतोय. कधीही रद्द न होणारी पॉवर ऑफ अटर्नी शीतल तेजवानी हिच्या नावावर झाल्यावर तिला दोन हजार पंचवीस साली एक मोठा मासा दिसला आणि तो होता अमेडिया कंपनी. ज्यावेळेस शीतल तेजवानी हिने अमेडिया कंपनीची माहिती घेतली त्यावेळेस तिला या अमेडिया कंपनीतील भागीदारांचं नाव समजलं आणि तिने सगळा प्लॅन आखला. या अमेडिया कंपनीमध्ये नव्याण्णव टक्के भागीदारी होती ती अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार आणि एक टक्का भागीदारी होती ती सुनेत्रा पवार यांचे भाचे दिग्विजय पाटील यांची. हे गिराईक हेरल्यानंतर पुढील सगळा गैरव्यवहार करण्यात आला. मात्र या शीतल तेजवानीचा इतिहास हा घोटाळ्याचाच राहिलाय. शीतल तेजवानी हिचा पती सागर सूर्यवंशी हा सेवा विकास सहकारी बँकेच्या घोटाळ्यातील आरोपी आहे. सागरवर ईडीची चौकशी सुद्धा लागली होती, मात्र त्या प्रकरणात पुढं काहीच झालं नाही. फक्त घोटाळेबाजच नाही तरी सागर आणि शीतल यांच्यावर शंभर कोटींच्या घरात विविध कर्ज देखील आहेत. सागर सूर्यवंशीनं रेणुका लॉन्सच्या नावे दोन वेगवेगळी वाहनांची कर्ज घेतली होती. यामध्ये एक कोटी सोळा लाख रुपयांचं एक कर्ज आहे, तर दुसरं कर्ज हे दोन कोटी चोवीस लाख रुपयांचं आहे. शीतल तेजवानीनं सुद्धा दोन कारसाठी चार कोटी ऐंशी लाख रुपयांचं कर्ज घेतलेलं आहे. इतकंच नाही तर सागर सूर्यवंशी यानं सागर लॉन्सच्या नावावर सोळा कोटी अठ्ठेचाळीस लाख कॅश क्रेडिट कर्ज देखील घेतलेलं आहे. शीतल तेजवानीवर आणखी एक कर्ज दहा कोटी रुपयांचं आहे. या शीतल तेजवानीच्या पॅरामाऊंट इन्फ्रा कंपनीवर पाच कोटी पंच्याण्णव लाखांचं कर्ज आहे. दुसरीकडे रेणुका लॉन्सच्या नावे आणखी पाच कोटी पंचवीस लाखांचं कर्ज आहे. या दोघांचं एकूण कर्ज हे शंभर कोटींच्या घरात गेलेलं आहे. त्यामुळे शीतल तेजवानी आणि तिचा पती सागर सूर्यवंशी यांचे अनेक कारनामे पुढे येण्याची शक्यता आहे. कोरेगाव पार्क जमीन गैरव्यवहार प्रकरण उघडकीस आल्यानंतर शीतल सध्या कुठं आहे, काय करते, तिचे कार्यालय कुठे याबाबत तपशील समोर आलेला नाही. मात्र या सगळ्या प्रकरणात शीतल तेजवानी ही अत्यंत महत्त्वाचं पात्र असल्यानं तिची चौकशी झाल्यानंतर अमेडिया कंपनी आणि पार्थ पवार यांचं कनेक्शनही उघडकीस येण्याची शक्यता आहे. दुसरीकडे पार्थ पवार यांच्या कंपनीत एक टक्के भागीदार असलेला दिग्विजय पाटील यांच्याबाबतही चर्चा होतीये. दिग्विजय हे धाराशिव जिल्ह्यातील तेरगावचे. पार्थ पवार यांचे मामा अमरसिंह पाटील यांचे ते चिरंजीव आहेत. दिग्विजय पाटील सध्या पुण्यात वास्तव्यास असतात. तेरमधील वडिलोपार्जित जमीन कसण्यासाठी कौटुंबिक कार्यक्रम आणि मतदानासाठी ते आपल्या तेरगावी जातात. सध्या तेरमध्ये दिग्विजय पाटलांच्या कुटुंबातल्या कोणाचंही वास्तव्य असल्याची माहिती नाहीये. बाकी या संपूर्ण व्यवहाराबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवे असाल तर karyarambhला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.